महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य चंद्रदीप नरके साहेबांनी कोल्हापूरच्या संदर्भामध्येही लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आणि त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की या लक्षवेधीचा आणि हद्दवाढीचा काही संबंध नाही आणि हद्दवाढीची मागणी देखील या लक्षवेधीमध्ये इन्क्लूड त्यांनी केलेली नाही. हद्दवाढीमध्ये येणारी जी बेचाळीस गावं होती त्याच्यासाठी जे कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण झाले त्याला निधी मिळावा आणि निधीतून तिथल्या संपूर्ण पुणे प्राधिकरणासारखी विकासाची कामं व्हावी ही त्याच्यातली प्रमुख मागणी आहे. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली एक वस्तुस्थिती खरी आहे की ज्यावेळी प्राधिकरण झालं त्यावेळी करवीर तालुक्यातली सदतीस गावं आणि हातकणंगले तालुक्यातली पाच गावं अशी बेचाळीस गावांचं हे प्राधिकरण आहे. आणि प्राधिकरण करत असताना सन्मान्य सदस्यांचं म्हणणं असं आहे की जसं पुण्याला, नागपूरला, अन्य भागामध्ये जी प्राधिकरण आहेत तिथे शासकीय जमिनी त्यांना दिल्या जातात, विकासाची कामं केली जातात, अशा पद्धतीचंच हे प्राधिकरण असावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे. पण सन्मान्य सदस्य सदस्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण शहराची प्रादेशिक योजना चार एक दोन हजार अठराला जी मंजूर केली होती त्याला परवानगी आपण देण्याचा निर्णय घेतला होता. त्याच्यातनं सुमारे तीन हजार चारशे सदतीस विविध विकास कामांना आपण परवानग्या दिलेल्या आहेत. जे विनापरवाना बांधकामधारक आहेत त्यांच्यावर पंचवीस लोकांवर देखील आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यानंतर चौतीस प्रकरणं त्याच्यामध्ये न्यायालयात दाखल आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना निधीची आवश्यकता आहे आणि निधीची आवश्यकता जर असेल तर सेक्शन चाळीस खाली स्पेशल अथॉरिटी कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणाला करावी अशा पद्धतीची चंद्रदीपजी आपली मागणी आहे. मी आपल्यामार्फत चंद्रदीप नरके साहेबांना आश्वस्त करतो की अशा पद्धतीची स्पेशल अथॉरिटी नेमून जर या बेचाळीस गावांचा विकास होणार असेल तर या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं याला स्पेशल अथॉरिटी करता येईल यासाठी पुढच्या दोन महिन्यामध्ये याची माहिती घेतली जाईल आणि स्पेशल अथॉरिटी नेमून जर पूर्ण बेचाळीस गावांचा विकास होणार असेल तर त्याच्यासाठी स्पेशल अथॉरिटी म्हणून कोल्हापूर विकास नागरी प्राधिकरणाला जाहीर केलं जाईल.